बिकट परिस्थितीवर मात करून सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा आरोग्य अधिकारीपदी नियुक्ती झाल्याबद्दल श्रीनिवास गणेश सब्बन यांचा नगरसेवक मनोज दुलम आणि अखंड श्रमिकनगर समुदायाच्या वतीने सत्कार करण्यात आला. वडिलांचा चहाचा व्यवसाय तर आई विडी कामगार असून सब्बन यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पद्मशाली समाजातील अत्यंत गरीब परिस्थितीतून आलेले श्रीनिवास सब्बन यांनी श्रमिक नगरच्या मार्कंडेय विद्यालयात शिक्षण पूर्ण केले. श्रीनिवास याचे वडील चहाचा व्यवसाय करून त्या आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवतात, तर आई विडी कामगार आहे. कुटुंबातील दोन मुले आणि दोन मुली यांना त्यांनी उच्च शिक्षित केले. श्रीनिवास यांनी कामासोबतच इंजिनिअरिंग करून MBA पूर्ण केले. त्यानंतर नगरमधील MIDCमधील कमिन्स कंपनीत नोकरी करत महाराष्ट्र शासनाची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याची नुकतीच महाराष्ट्र शासनाच्या सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा आरोग्य अधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. नगरसेवक मनोज दुलम म्हणाले की श्रीनिवास सब्बन यांनी मिळवलेले यश समाजाच्या दृष्टीने भूषणावह आहे. बिकट परिस्थितीवर मात करून त्यांनी ध्येय प्राप्त केले असून त्याचे यश सर्व समाजातील युवक युवतींना प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी उद्योजक उदय कराळे, विलास सगम, विनोद म्याना, नारायण कोडम, गणेश सब्बन, सागर येमूल, गणेश येमूल, दत्तात्रय आरकल, ज्ञानेश्वर सुंकी, राजू येमूल, कार्तिक क्षीरसागर, दिनेश पुसतकर, सुनील वराडे, विशाल गोसके, अमृत सदरे, विनीत बुर्ला, विजय बोज्जा, अरुण ताटी, नरसय्या काटाबत्तीन, अंबादास वंगार, कृष्णा यय्यल, रिपीट, कृष्णा यंगल, सचिन पडगे, चंद्रकांत कोमटी, किरण वल्लाकट्टी, बालाजी कोंडा, भास्कर दिकोंडा, अशोक कटाबद्दीन, दत्तात्रय भीमनाथ, सागर म्हैसुनी, नरेश कोटा, राजू बुरा, सोनालीताई दुलम, रेखाताई दुलम, भारती न्यालपेल्ली, सुवर्णाताई दगडे, इंदुमतीबाई सब्बन, पद्मिनी सब्बन, शीतल चिलवर आदी उपस्थित होते.
एक चांगला सेफ्टी ऑफिसर होऊ शकतो हे माहिती आहे मला. कारण म्हणजे ही जी पोस्ट आहे ती ऑल ओव्हर महाराष्ट्रातून सिलेक्शन झालेली आहे आणि त्या महाराष्ट्रातून ऑलमोस्ट म्हणजे 1.2 लॅक्स म्हणजे कॅन्डिडेट्स होते या पोस्टसाठी आणि त्यातून अंतिम 31 जणांची जी निवड झाली त्यातून माझी निवड झालेली आहे. म्हणजे कुठेही असं नाही झालं की बा कोणी वशिल्याने म्हणतो ना आपण केव्हा हे याच्यातून आला त्याच्यातून आला, तर ही MPSC राज्यसेवा 2022 मार्फत ॲडव्हर्टाईज आली होती आणि त्या ॲडव्हर्टाईजमधून ही अंतिम जी निवड झाली. ॲक्च्युली माझं सिलेक्शन झालं 6 महिन्यापूर्वी सिलेक्शन झालं आणि नियुक्ती 2 दिवसाखाली नियुक्ती आली. हा झाला जस्ट माझा जस्ट परिचय. आणि जसं संतोषने सांगितलं, आमचा ग्रुप ॲक्च्युली तुम्ही जर म्हणजे ग्रुप छोटाच आहे पण ग्रुपमध्ये जर पाहिलं तर ग्रुपमध्ये सगळेजण वेल एज्युकेटेड आहे आणि सगळेजण श्रमिक नगरचेच आहेत. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की श्रमिक नगर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की श्रमिक नगरमध्ये शिकत नाही, असं काही नाही आहे. आणि श्रमिकमध्ये चांगली शाळा पण आहे आणि चांगल्या शाळेतून चांगले विद्यार्थी पण घडतात आणि चांगला म्हणजे चांगल्या पोस्टवर पण जाऊ शकतात, एवढी कॅपेबिलिटी श्रमिक नगरमध्ये आहे. माझ्या वर्गातच ॲक्च्युली आम्ही 38 जण होतो. 38 जणांपैकी पहिले 5 जण आम्ही इंजिनियर झालो. पहिले 5 जण इंजिनियर झालो, 2 जण डॉक्टर झालेत. मग असं काही नाही आहे की बुवा चांगल्या शाळेतूनच विद्यार्थी घडतात, असं काही नाही आहे. तुम्ही कोणत्याही शाळेत ॲडमिशन घ्या, पण फक्त पोरांमध्ये ती जिद्द निर्माण असली पाहिजे की तुम्हाला माहीत असताल कदाचित मला 2 मुलं आहेत. बऱ्याच जणांचं असं होतं की बुवा आता मुलं झालेत आणि मग मी कसं करू. माझा 2 मुलं आहेत तरी पण म्हणजे मी अचीव केलं तर सगळेजण अचीव करू शकतात आणि म्हणजे चांगल्या पोझिशनला जाऊ शकतात. म्हणजे मी सिद्ध केलंय, सगळेजण सिद्ध करू शकतात, तेवढी कॅपेबिलिटी सगळ्यांमध्ये आहे. अजून श्रमिक नगरच्या बऱ्याच आठवणी आहेत. म्हणजे माझं बालपण सगळं श्रमिक नगरमध्ये, माझा जन्म गावात झाला पण माझं बालपण सगळं श्रमिक नगरमध्येच गेलं. म्हणजे पहिली ते दहावी माझी सगळी इथं गेली. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं की आपली बीडी कामगारची शिष्यवृत्ती जी भेटली त्या शिष्यवृत्तीच्याच म्हणजे जीवावर मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. माझं जे इंजिनिअरिंग झालं आहे म्हणजे बी इलेक्ट्रॉनिक्स, ते मला आपल्या बीडी कामगार मार्फत 8,000 रुपये शिष्यवृत्ती भेटायची. मला ती 8,000 शिष्यवृत्ती भेटायची, 14,700 एक फी असायची, त्याच्यातून म्हणजे ती फी कट व्हायची आणि मला हॉस्टेल आणि मेसची याची फी मला आपल्या बीडी कामगारची जी शिष्यवृत्ती भेटायची ती तिथं मला पे केली जायची, कारण आर्थिक कंडिशन तशी नव्हती त्यावेळेस की म्हणजे तेवढं हॉस्टेल आणि मेसचं पेमेंट होऊ शकतं. पण बीडी कामगारची स्कॉलरशिप त्यावेळेसही भेटायची. आणि त्यानंतर मी एक म्हणजे टॉपर होतो शाळेतला आणि कॉलेजचा पण टॉपर होतो, तर ती एक स्कॉलरशिप मला भेटायची. दोन्ही स्कॉलरशिपमुळं माझं इंजिनिअरिंग सोपं झालं. तुम्ही जर असते तुमच्या तुमच्या थ्रू तर डेफिनेट तुमचा मार्ग सोपा होईल. आणि पुढं त्याच्यानंतर बऱ्याच वर्ष मी ट्राय करत होतो MPSCचा, पण म्हणजे सक्सेस मला भेटलं नाही बऱ्याच अटेम्प्टमध्ये. बऱ्याच वेळा असं व्हायचं की प्री म्हणजे ब्रीफ व्हायचं पण म्हणजे मेन्समध्ये किंवा ह्याच्यात प्रॉब्लेम यायचे. पण ही एक्झाम अशी आहे की मला थरोली म्हणजे पेपर.